हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची बर्फी पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने अशी ही बर्फी आपण तयार करणार आहोत. झटपट बनणारी बर्फी. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये समजेल की कशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे की नारळाची बर्फी कशी बनवायची. एकदम सोप्या पद्धतीने अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली बर्फी बनवून तयार होते. चला तर पाहूया पुढे व्हिडिओ. आज आपण पाहणार आहोत नारळाची बर्फी. ओल्या नारळाची बर्फी कोणाकोणाला आवडते? एकदम छानपैकी अशी मौसूद अशी आपल्याला ओल्या नारळाची आज बर्फी बनवायची आहे. त्यासाठी हा नारळ, दोन नारळ घेतले आहेत, ते स्वच्छ करून त्याचे असे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने कट केले की आपल्याला मिक्सरमध्ये हे कट केलेले तुकडे बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपली नारळाची बर्फी एकदम छानपैकी होते. दोन प्रकारची नारळाची बर्फी करता येते. एक तर खिसून, हेच खोबरे आपण खिसूनही त्याची बर्फी बनवू शकतो, पण ते खिसलेले खोबरे खूप मोठे मोठे लागते दाताखाली चावण्यासाठी, म्हणून आपण हे चिरून मिक्सरमध्ये ग्राइंड एकदम जास्त बारीकही नाही जास्त मोठंही नाही, मीडियम साईजमध्ये ह्याचा खीस म्हणजे बारीक करून घ्यायचा. एकदम छानपैकी अशी नारळाची बर्फी तयार होते. पुढच्या रेसिपीसाठी पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने नारळाची बर्फी बनवायची. एकदम छानपैकी आज नारळाची बर्फी बनवणार आहे. दोन नारळाच्या मध्ये खूप सारी अशी दोन ताटे भरतील एवढी बर्फी आज आपण बनवून मी तुम्हाला दाखवते. एकदम सोप्या पद्धतीने झटकीपट होणारी ही पंधरा मिनिटाच्या अवधीमध्येच नारळाची बर्फी बनवून आपली तयार होईल. थोडे थोडे करून आपल्याला सर्व खोबरे बारीक करून घ्यायचे आहे. जास्तही खोबरे भांड्यामध्ये टाकायचे नाही, जास्त टाकले की ते बारीक होऊ शकत नाही. तुम्हाला दाखवते की खोबरे कशा पद्धतीने बारीक करायचे. येथे पहा किती छानपैकी आपला नारळाचा चव तयार झाला आहे. एकदम बारीकही नाही व जास्त मोठाही नाही. ह्याच पद्धतीने आपल्याला नारळ बारीक करून छानपैकी बर्फी बनवायची आहे. अशा पद्धतीने सर्व नारळाचा खीस आपल्याला बारीक करून घ्यायचा, म्हणजे जे नारळ आपण कट केले आहेत ते असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पद्धतीने सर्व खीस मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे व एवढ्या खोबऱ्यासाठी चारशे ग्रॅम साखर पुरेशी आहे. तुमच्या गोडाच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त साखर करू शकता.
किती छानपैकी हा खीस झाला आहे. एकदम घरच्या प घरगुती पद्धतीने आपण आज नारळाची बर्फी बनवणार आहोत. इथं स्वच्छ कढई मी तापायला ठेवली, त्याच्यात थोडेसे तूप ॲड करायचे. कढईमध्ये तूप घातले की आपल्या कढईला खोबरं चिटकत नाही व एवढ्या तुपामध्येच आज मी छानपैकी बर्फी बनवणार आहे. हा व्हिडिओ डिटेलमध्ये मी पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हालाही समजेल. उपवासासाठी किंवा अशीच तोंडाला चव नसेल, तुमच्या घरी खोबरे जास्त असेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने बर्फी बनवून खाऊ शकता. नंतर तूप तापल्यानंतर, कढई तापल्यानंतर त्याच्यात हे सर्व खोबऱ्याचा खीस घातला. अशा पद्धतीने खीस घालून हा खीस दोन मिनटं त्या तुपामध्ये परतून घ्यायचा. जे आपल्या खोबऱ्यामध्ये मॉइश्चर असते ते थोडेसे असे परतल्यामुळे कमी होते, कारण की वल्ले खोबऱ्याला खूप पाणी सुटते, त्याच्यामुळे बर्फी अशी ओलसर होऊ शकते, त्याचे वड्या पडणार नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने खीस चांगला कढईमध्ये परतून घ्यायचा व नंतर साखर घालायची. दोन चमचे तुपामध्ये खूप सारी मोठी अशी बर्फी बनवणार आहे. अशा पद्धतीने खोबरं कढईत परतून घ्यायचं. जे खोबऱ्यातील एक्स्ट्रा पाणी आहे, ओल्या नारळामध्ये खूप ओलसरपणा असतो, म्हणून ते असे परतून घेऊन मगच त्याला साखर घालायची. साखर घातली की जास्त प्र पातळ प्रमाणात हे बॅटर तयार होईल, त्याच्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं खोबरं तूप टाकून परतून घ्यायचं. व इथे आपण चारशे ग्रॅम साखर काढली होती, तीही या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची.
तूप सोडून देऊ होय मला वाटाय.
साखर घालून नंतर हे सर्व एकजीव करून घ्यायचे. ह्याच्यानंतर आता ह्याला पाणी सुटायला लागेल. अशा पद्धतीने साखर आता ह्या बॅटरमध्ये वितळायला लागली आहे. ओलं खोबरं असले की आपल्याला पाक बनवायची गरज पडत नाही, फक्त मिक्सरमध्ये फिरून ही आपली चक्की तयार होते. एकदम झटपट बनणारी चक्की आहे. खिसणी हाताला लागायला नको किंवा कापायला नको, अगदी सोप्या पद्धतीने नारळाची बर्फी बनवायची. आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, नाही हलवलं की ते जळकट होते, काळपट पडते. म्हणून आपल्याला साखर पूर्ण वितळून परफेक्ट प्रमाणात चक्की बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे बॅटर चांगलं परतून घ्यायचे आहे.
मध्ये आपली चक्की चालूच नव्हतं केलं. पाच ते दहा मिनिटाच्या अंतरामध्ये आपली चक्की तयार होते. फक्त ह्याला हलवण्याची जास्त मेहनत आहे, कारण की नाही हलवले की ते करपट बनते. हे पहा, पूर्ण साखर वितळली गेली आहे. पाक केला तर काय होतं, ओल्या बर्फीला आधीच पाणी असते व त्याच्यात पाकाचे प्रमाण जास्त झाले की ती जास्तच पातळ होते. म्हणून आपल्याला ह्याच पद्धतीने ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवायची आहे. काढते ना. अशा पद्धतीने आपण हे मिश्रण सतत हलवत दहा मिनिटं हलवले आहे. आता हे घट्टपणा त्याला यायला लागला आहे. पूर्ण साखर वितळून गेली. साखर वितळली नाही तर ते आपल्याला बर्फी कचकच लागते व आपली बर्फी चांगली होऊ शकत नाही. म्हणून हलवण्याची खूप मेहनत आहे, ती करावीच लागते, नाहीतर आपली बर्फी चांगली नाही होऊ शकणार. चालू आहे बरोबर. तुम्ही पाहू शकताल की रंगही किती सोनेरी आला आहे, कारण की पाक न केल्यामुळे साखरेला असा रंग येतो. पाक केला तर पांढऱ्या रंगाची बर्फी होऊ शकेल, पण खूप पाणी सुटते त्याला, त्याच्यामुळे बर्फी बनत नाही. म्हणून ह्याच पद्धतीने बर्फी केली की एकदम छानपैकी बर्फी तयार होईल. पूर्ण गोळा होत आला आहे. असा गोळा झाला की म्हणायचं की आपली बर्फी ताटामध्ये टाकायला तयार आहे. गॅस बंद करायचा व इकडे मी दोन ताटांना तूप लावून ठेवले आहे. तूप लावले की आपली बर्फी एकदम छानपैकी बाजूला निघते, म्हणून ताटाला तूप लावून ठेवायचे अगोदरच, नंतर काही अडचणीचं काम होत नाही. तुम्हाला जाड लेयरची बनवायची असेल तर तुम्ही पूर्ण बॅटर एकाच ताटामध्ये घालून ती पसरवू शकता, किंवा पातळ बनवायची असेल तर दोन ताटामध्ये तुम्ही ही अशा पद्धतीने पसरून घ्यायची, कारण की साखरेचा पाक हाही झालाच आहे, त्याच्यामुळे हाताला खूप चटके बसू शकतात. सावधगिरीने आपल्याला थापताना थापायचे आहे. नंतर थोडासा पाण्याचा हात घेऊन पूर्ण बर्फी ताटामध्ये पसरून घ्यायची. चालू. अशा पद्धतीने थोडासाच पाण्याचा हात घेऊन आपल्याला ही बर्फी थापून घ्यायची आहे. गरमही खूप झाली आहे, हाताला खूप चटके बसत आहेत. अशा पद्धतीने छानपैकी बर्फी आपली थापून घ्यायची ताटामध्ये. ही थापल्यानंतर आपण अशा पद्धतीने सर्व वड्या कट करून ठेवायच्या व थंड झाल्यानंतरच काढायच्या, नाहीतर त्या तुटल्या जाऊ शकतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वड्यांची साईज ठेवू शकता. मी मोठ्या साईजमध्ये ह्या वड्या कट केल्या आहेत. एवढ्या खोबऱ्यामध्ये दोन ताटं आपल्या वडे तयार झाले आहे. एकदम छानपैकी खोबऱ्याची, नारळाची, ओल्या नारळाची बर्फी तयार झाली. चांगला बसले. छानपैकी असे नारळाची बर्फी आपण दोन ताटामध्ये तूप लावून पसरून घेतली. एकदम छानपैकी वड्या पडल्या. कसा वाटल्या बर्फीचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळात कमी सामग्रीमध्ये होणारी ही नारळाची बर्फी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. एकदम कडकही नाही व जास्त मऊही नाही, आज कच्चा कच्चा पाकसुद्धा नाही. पाक न करता एकदम छानपैकी आपली अशी बर्फी तयार झाली. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.